नाशिकमध्ये नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचं समोर आलंय. अवसायनात गेलेल्या संस्थेकडून नाफेडची सर्रास कांदा खरेदी केली जाते. दोन केंद्रांवर छापा टाकण्यात आलेला आहे, तर उपनिबंधकाची नाफेडला नोटीसही पाठवण्यात आली आहे. तात्काळ कांदा खरेदी थांबवण्याचे निर्देशही देण्यात आले. नाशिक जिल्ह्यामध्ये नाफेडच्या कांदा खरेदी प्रक्रियेमध्ये सरकारच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा घोटाळे होत असल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी, पोलिसांमध्ये गुन्हे दाखल झालेले असताना यावर्षीही बाळासाहेब ठाकरे अटल नाविन्यपूर्ण सहकारी संस्था या अवसायनात गेलेल्या संस्थेकडून खरेदी दाखवली जाते. या संस्थेकडून सर्रासपणे कांदा खरेदी सुरू असल्यानं जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी यांनी नाफेडला नोटीस बजावलेली आहे. आणि नाफेडच्या कांदा खरेदीबाबत कार्यालयासमोरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
संपूर्ण देशामध्ये कांद्याच्या भावाचं संतुलीकरण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारी एजन्सी म्हणजे NAFED. याच नाफेडच्या आपण नाशिक जिल्ह्यातील ओझर येथील कार्यालयासमोर आहोत. आपण बघू शकतो हे कार्यालय गेल्या वेळी मोठ्या प्रमाणात वादात सापडलं होतं ते कांदा खरेदीमुळे. इथल्या कांदा खरेदीचा भ्रष्टाचार इतका मोठ्या प्रमाणात होता की इथून हे अधिकारी आता गायब झाले आहेत. हे ऑफिस जवळजवळ 3-4 महिन्यापासून या ठिकाणून बंद करण्यात आलं आहे आणि कार्यालय हे नाशिकला शिफ्ट करण्यात आलेलं आहे. मात्र हे आता सध्या पुन्हा कांद्याची खरेदी सुरू असली तरी कांद्याच्या खरेदीसाठीची कुठलीही केंद्र आपल्याला इथं दिसून येत नाहीत. आपण बघू शकतो की नाफेडचं भला मोठा सगळा हा परिसर या ठिकाणी रिकामा पडलेला आहे. या ठिकाणी गोदामं मोठ्या प्रमाणात आहेत तयार केलेली, मात्र कुठलाही कांदा गेल्या वर्षी या ठिकाणी ठेवण्यात आलेला नव्हता. यावेळेस ती ठेवण्याची तयारी या ठिकाणी दिसते आहे. मात्र एकूणच जर आपण बघितलं तर उदासीनता जी आहे ती अजूनही यासाठी दिसते, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून दिसते. शेतकऱ्यांचा कुठलाही या ठिकाणी बोर्ड या लावलेला दिसत नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 40 पेक्षा अधिक केंद्रांवर खरेदी सुरू आहे, मात्र या खरेदी केंद्रांची नावं कुठेही आपल्याला लिहिलेली दिसत नाही. नाफेडसोबत NCCFने सुद्धा कांदा खरेदी सुरू केलेली आहे, मात्र त्यांच्या केंद्रांचे पत्ते माहिती नाही. अनेक शेतकऱ्यांना हे केंद्र कुठे आहेत हे माहिती नाही आणि यावेळेस ही जाहिरात सुद्धा देण्यात आलेली नाही. त्यामुळे कांदा खरेदी होतंय कुठे, कोण करतंय असा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
Zee 24.